हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि हे टायमिंग आहे 9:30 9:45च्या दरम्यानचं हे टायमिंग आहे आणि नाश्त्याचं टायमिंग आहे. नाश्ता आणि जेवण एकदमच होतं आमच्याकडे. तर आजचा वार आहे शुक्रवार आणि ताईंनो आज ना मस्त असं गरमागरम ऑमलेट चपाती खाण्याची सगळ्यांना इच्छा झालेली आहे आणि नाश्ता पण होतं आणि जेवण पण होतं. एकदा ऑमलेट चपाती केली की पोटभर चपात्या घरातली सगळे मेंबर्स खातात आणि मग वेगळं काही जेवणासाठी करावं लागत नाही. मग केला तर थोडासा बटाटा भात वगैरे असं मसाले भात थोडंसं दुपारच्या वेळेला केला की जेवण होऊन जातं. तर बघा आता इकडे ना 3 डिश करून घेतलेल्या आहे. एकदम कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची कट केलेली आहे आणि 3 डिश तयार केलेले आहेत. 3 डिशमध्ये थोडा थोडा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घातलेली आहे. त्यामध्ये लाल तिखट थोडंसं घातलेलं आहे, हळद आणि मीठ तिन्ही डिशमध्ये घातलेलं आहे. आणि एका डिशमध्ये बघा 3 अंडी फोडलीत आणि ह्या 2 डिश आहेत ना त्यामध्ये 2-2 अंडी फोडायची आहेत. असं ऑमलेट तयार करायचं आहे. तर आयुषच्या पप्पांना 3 अंड्यांचं ऑमलेट लागतं आणि दोन्हीही मुलांना 2-2 अंड्याचं ऑमलेट एकदा करून दिलं की ते 1-1.5 चपाती पोटभर खातात आणि मग दिवसभर म्हणजे 4-4:30 वाजेपर्यंत 5 वाजेपर्यंत त्यांचं काहीही टेन्शन नसतं. मग 4:30-5 वाजता चहाबरोबर थोडंसं काहीतरी खाल्लं ना की त्यांचं पोट भरतं आणि मग संध्याकाळी स्वयंपाकाला मी लागते लवकरच आणि लवकर सगळे जेवतात. त्यामुळं ना आज ऑमलेट चपातीचा बेत आहे आणि सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली, पण ना घाईघाईत ना एकाच डिशमध्ये ना 2 अंडी जास्त म्हणजे एक अंडं जास्त फोडलं तर 2-2 आणि 3 असं ऑमलेट करायचं होतं मला. तर इथं बघा चमच्याने ना एक अंडं पलीकडे शिफ्ट करून घेतलं आहे आणि ना हे ऑमलेट आता मस्तपैकी मी ना अशी मिक्स करणार आहे. तर ब्लाइंडरने सुद्धा असं मस्तपैकी मिक्स करता येतं, पण तसं न करताना मी सुरीनं छान असं ब्लेंड करून घेते. म्हणजे मीठ वगैरे जे आहे ना ते मस्तपैकी विरघळतं आणि कुठंही एका जागेवर मीठ राहत नाही असं केल्याने. तर छान आपल्याला ही अंडी फेटून घ्यायची आहेत आणि हे 3 ज्या डिश आहेत ना त्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर हे एकदा काम झालं ना मिक्स करून व्यवस्थित त्यामध्ये मीठ तिखट घालून, तर मग एकदा तवा चालू केला ना गॅसचा तर आपला गॅस पण जास्त वायाला जात नाही. त्यामुळं मी ना अशी सगळी तयारी ऑमलेट चपातीची करून घेते. आता मग मस्तपैकी हे तिन्ही ऑमलेट छान फेटून घेतलेले आहेत, मीठ वगैरे त्यामध्ये व्यवस्थित आहे, टोमॅटो सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर बघा पीठ मी इथं ना मळून घेतलं होतं चपातीचं आणि दूधसुद्धा तापवून एका बाजूला ठेवलेला आहे. सकाळी सकाळी दूध तापवलं ना की चहामध्ये दूध म्हणजे ज्याला लागेल ते घेतं. आम्ही तरी कोराच पितो चहा, मी आणि आयुषचे पप्पा दोन्ही दोघंजणं कोरा पितो आणि बाकीचे सगळेच दुधाचा चहा घेतात. त्यामुळं सकाळी सकाळी मी दूध तर तापवून ठेवते. म्हणजे काय होतं, दिवसभर नासतसुद्धा नाही दूध जर बाहेर राहिलं तर. तसं तर फ्रीजमध्येच ठेवते मी. आणि कट्टा अगदी स्वच्छ करून घेतलेला आहे. तर आता पोळपाट वगैरे मांडण्याचा ना, म्हणजे मांडायचं आणि घाई गडबड झालेली आहे खूप, त्यामुळे मी काय पोळपाट मांडत बसलेले नाही आहे. कट्टा स्वच्छ आहे तर सटसट ना मी कट्ट्यावरच चपात्या लाटून घेणार आहे. तर आता बघा इकडे ना मी एकदम 2-3 असे 4 गोळे करून घेतलेले आहेत आणि लगेचच पटपट पटपट मी चपात्या लाटायला सुरुवात करणार आहे. तर गॅस तर चालू केलेला आहे, तवा थोडासा जाड आहे त्यामुळं तापायला उशीर होतो. तवा तापेपर्यंत ना मी इकडे मस्तपैकी टोपलं घेतलेलं आहे स्वच्छ आणि त्यामध्ये ना रुमाल हा चपातीचा टाकून घेतलेला आहे, उलातनं हाताशी घेतलेलं आहे, तेलाचा डबा अशा प्रकारचा ना मी तेलाचा डबा करून घेतलेला आहे चपातीच्या ह्याला. डिशमध्ये मी तेल घेत नाही चपातीला, डिशमध्ये तेल घेतलं की परत मग ते तेल यूज करा आणि मग परत ती डिश घासायला काढा. तसं तर मी दर गुरुवारी किंवा दर रविवारी हा तेलाचा डबा घासते चपात्यांचा. तर अशा पद्धतीने मी गोल तेलाचा डबा करून घेतलेला आहे आणि थोडंसं तेल जर शिल्लक राहिलं तर पुन्हा झाकण लावून ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी मग ते आपलं वापरात येतं. तर आता पटपट अशा चपात्या लाटून घेते. एकदम चपात्या लाटल्या ना की मग प्रत्येकाला ऑमलेट जर भाजून दिलं तर मग चपात्याची कमतरता भासत नाही, म्हणजे क्वांटिटी कमी पडत नाही. नाही तर मग काय होतं, तिघांनाही ऑमलेट भाजून दिलं आणि मग नंतर एक एक चपाती लाटत बसली ना की म्हणजे मी कसं करते, लाटते आणि गरम गरम लगेचच खायला देते. मग आयुषच्या पप्पांना दिलं की लगेचच मग आयुष मागतो, मग लगेच देवा मागतो, मग पटपट ना एवढ्या चपात्या उरकत नाहीत. मग त्यामुळं काय करते, अशा प्रकारचं ना मी मस्तपैकी मिश्रण बनवून ठेवते ऑमलेटचं एका बाजूला तिघांचं 3 डिशमध्ये आणि ना एकदम 4 ते 5 पटापट चपात्या लाटून घेते. आता ह्या 4 ते 5 चपात्या लाटल्यानंतर चपात्या तर आपण आधीच तयार करून ठेवलेल्या आहे, त्यामुळं खाताना त्यांचा गडबड गोंधळ पण होणार नाही. जरी चपाती संपली तरी एक्स्ट्राची चपाती आपल्याला लगेचच ताटात वाढता येईल. नाही तर मग काय होतं, एखाद्याला ताटाच्या पुढे बसवायचं आणि चपाती लाटत बसायचं आणि मग झालं का झालं का ते तिकडनं आवाज देणार आणि मग त्यांची खाण्याचीसुद्धा लिंक तुटते. तर आपल्याला असं वाटतं ना की घरातल्यांनी गरम गरम खावं, तर ना असं मस्तपैकी ना एकदम 2-3 चपात्या लाटून ठेवायच्या आणि मगच जेवायला वाढायचं. तर आता मी सुद्धा तसंच करणार आहे, 2 ते 3 चपात्या एकदम लाटून घेणार आहे, म्हणजे तिघांना एक एक चपाती वाढता येईल आणि पटपट ऑमलेट भाजून देणार आणि लगेचच ह्या राहिलेल्या 2 ज्या चपात्या आहेत ना त्या लाटायला घेणार आहे. म्हणजे एक्स्ट्रा जरी कोणाला चपाती लागली ना तरी ते घेऊन खातील.
तर चपातीचं पीठ बघा ताजं ताजं मळलेलं आहे सकाळी आणि त्यामुळंच ते म्हणजे मळलं लगेचच, एक 5 मिनटं मुरलं आणि लगेचच चपात्या लाटायला घेतल्या. त्यामुळे काही ते चपाती म्हणावी अशी छान टमटमीत फुगलेली नाही आहे, पण सॉफ्ट मात्र झालेली आहे, छान मऊ मऊ. तर बघा आता त्याच तव्यावर ना तेल घातलेलं आहे आणि तेल घातल्यानंतर ना मी ऑमलेट घातलेलं आहे. ऑमलेट छान असं पातळ पसरवून घ्यायचं आणि त्यावर झाकण ठेवून द्यायचं. ऑलरेडीच आपण सगळे इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये घातलेले आहेत त्या मिश्रणामध्ये. आणि कधीही गॅस ना ऑमलेट घालताना बारीक करायचा, नाहीतर मग ऑमलेट करपलं ना की खावंसं वाटत नाही. तर आता थोडंसं दूध आयुषनं चहाला त्याला घेतलं होतं आणि पुन्हा पात्याला ठेवून दिलं. तर आता हे छान तवाभर असं ऑमलेट पसरवते आणि मग त्यानंतर त्यावर झाकण ठेवते. तर बऱ्याच जणांचं ऑमलेट ना पलटी करताना तुटतं, तर माझंसुद्धा तसंच होतं. कारण हे जे ऑमलेट आहे आयुषच्या पप्पांचं तर ते जास्त अंड्याचं असतं आणि त्यामध्ये इन्ग्रेडियंट्स म्हणजे जास्त घातलेले असतात, टोमॅटो, कांदा आणि त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, सगळेच व्यवस्थित पदार्थ असतं, भरपूर असतात आणि ते छान टेस्टी लागतं बरं का. तर त्यामुळं ना पलटताना जरा ते ऑमलेट मला जास्त मेहनत घ्यावी लागते एक्स्ट्राची. इकडे बघा लगेच मी ताट केलेलं आहे. 3 चपात्या लाटून झाल्यानंतर 2 चपात्या त्यांच्या त्यांना ताटामध्ये वाढलेल्या आहेत आणि लगेचच मस्तपैकी ऑमलेट आता हे भाजलेलं आहे, तर पलटी करून मी त्यांना देणार आहे. तर ऑमलेट देताना ना मस्तपैकी लिंबाची फोड द्यायची, कांदा द्यायचा आणि जर कोणाला पाहिजे असेल तर वरून थोडीशी लाल तिखट जरी घातलं ना तरीही चालेल, तिखट खाणारे असतील तर, नसतील तर मग मस्तपैकी हे असं ताट करून द्यायचं सकाळी सकाळी, नाश्ता आणि जेवण एकदम होतं. तर आता त्यांना दिलेलं आहे वाढून आणि आता हे आयुषची मी पोळी भाजून घेतलेली आहे, ऑमलेट भाजून घेतलेलं आहे आणि त्यालासुद्धा एक चपाती आणि ऑमलेट खायला दिलेलं आहे.
चला आता सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, फक्त देवाच राहिलंय. आता देवाला ना मस्तपैकी ऑमलेट आणि चपाती भरवणार आहे, है की नाही? खाणार ना? चलो.
तर आयुषला आणि आमच्या कारभाऱ्यांना तर ऑमलेट चपाती खूप आवडते, दोघांनाही दिली, खाल्ली बरं का दोघांनी. आणि देवांशलाच मी आता भरवायचे राहिले होते, म्हणजे देवांश आणि मी आम्ही दोघंही एकदम म्हणजे दोघांनीही एकदम नाश्ता केला. आणि मग त्यानंतर बघा हे जे टायमिंग आहे ना ताईंनो, 11:45चं टायमिंग आहे, हे 11:45 वाजलेले आहेत आणि आता फक्त कट्टा स्वच्छ करायचा राहिलेला आहे. तर काय होतं, असा शॉर्टकट स्वयंपाक जर असेल ना तर पटकन कामं आवरतात. तर आता ही सगळा कट्टा स्वच्छ करून घेणार आहे आणि टाईल्स वगैरे सगळं घासून घेणार आहे, सगळं क्लीन करणार आहे आणि कट्टा मोकळा करून ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून जर दुपारी कोणाला भूक लागलीच बाय चान्स तर पटकन काहीतरी मला झटपट करता येईल. पोहे म्हणा किंवा भेळ म्हणा किंवा मसाले भात म्हणा, फोडणीचा भात पटकन असा मला घालता येईल. तर आता मी हे सगळे भांडे ना घासून घेतलेले आहेत आणि सासूबाईंचं आणि पप्पांचं म्हणजे आईचं आणि पप्पांचं जेवण झालेलं आहे, आजी आजोबांचं. आणि आता ते सुद्धा बसलेले आहेत बाहेर. तोपर्यंत मी इकडे सगळा कट्टा ना क्लीन करून घेतलेला आहे आणि भांडे हे सुकवायला बाहेर ठेवून दिलेले आहे. कट्टा बघा एकदम चकाचक आणि क्लीन झालेला आहे. तर असा नेहमी स्वच्छ कट्टा ना मला खूप आवडतो आणि झटपट काहीही करता येतं. आणि इतर घरातली बाहेरची जर माणसं घरामध्ये आली ना तर त्यांनासुद्धा प्रसन्न आणि फ्रेश वाटतं. शिवाय आपलासुद्धा मूड ना फ्रेश राहतो कट्टा स्वच्छ असल्यामुळे. तर नेहमी ना खाऊन पिऊन झाल्यानंतर कट्टा असा क्लीन करून ठेवला ना की मूड पण फ्रेश राहतो आणि घरामध्ये सकारात्मकता राहते आणि स्वतःलाच छान वाटतं, बरं वाटतं, चिडचिड होत नाही. तर त्यामुळं आता लगेचच सिंकसुद्धा मी घासून ठेवते. नॉनव्हेज केल्यानंतर ना दिवसभरातून माझे 2 ते 3 वेळा सिंक घासून होतातच होतात. मग सतत त्या नळावरनं हात फिरव, टाईल्स घास, कुठे मग ती सिंकच घासून काढ, कुठे ते पाणी काढायचं जे आहे ना तिथं ठेवलेलं आहे वायपर का काय म्हणतात त्याला, जर माझं चुकलं असेल तर कमेंट करून सांगा. तर ते सुद्धा मी घासत असते सतत. तर सतत ना प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवरनं माझा हात फिरतच असतो. त्यामुळं ना मंथली किंवा वीकली जर क्लिनिंग माझं पाठीमागं राहिलं ना तर मला जास्त कष्ट घ्यावे लागत नाहीत आणि वासही अजिबात घरामध्ये येत नाही. आणि आमचं किचन संपूर्णपणे ना असं हवेच्या झोकावर आहे, म्हणजे खूप व्हेंटिलेशन आहे. इकडनं खिडकी तिकडनं दरवाजा, भरपूर असं वारं येतं. आणि गॅस जर चालू करायचा असेल ना तर पहिल्यांदा सगळे दारं बंद करावे लागतात आणि मगच गॅस चालू करावं लागतं. इतकं भरपूर असं वारं सुटलेलं असतं. तर आता बघा दुपारची वेळ आहे, सगळं आटपून झालेलं आहे. जे ते खेळत आहे म्हणजे आयुष खेळतोय, देवांशसुद्धा खेळतोय आणि आजीबाबांना निवांत आता आराम करत आहेत, म्हणजे बेडरूममध्ये झोपलेले आहेत. तर मग करू तरी काय, मुलं तर काही झोपणार नाही आणि मला पण काही झोपू देणार नाहीत. मग मी इकडे लगेचच माझा ब्लाऊज कट करायला घेतलेला आहे. हल्ली यूट्यूबचं काम असतं एडिटिंगचं आणि शूटिंगचं, त्यामुळं ना ब्लाऊजचं टीच करायला वेळच मिळत नाही. तर त्यामुळं ना आता हा आवर्जून मी ब्लाऊज टीच करायला घेतलेला आहे. होतं काय की मी पण जर व्हिडिओ शूट करते ना तर मला पण असं वाटतं की माझ्याकडे जेवढ्या साड्या आहेत ना तेवढ्या साड्या म्हणजे रोज एक साडी नेसावी आणि म्हणजे छान वाटतं ना, तुम्हाला पण बघायला आवडेल. कारण त्याच त्याच जर मी साड्या नेसले किंवा तेच तेच कपडे घातले तर तुम्हाला पण कंटाळा येईल. म्हणून मग ब्लाऊजची जरा कमतरता आहे, तर त्यामुळं ना ब्लाऊज मी कटिंग करायचं ठरवलेलं आहे आणि स्टिच करायचं ठरवलेलं आहे. इकडे बघा मी मस्तपैकी अशी बलून बाही तयार केलेली आहे. ही माझी पहिली बलून बाही आहे, म्हणजे पहिलाच ब्लाऊज आहे असं म्हणायला हरकत नाही. तर जरासा डोक्यामध्ये जरा डिझाईनच्या आयडिया घेत घेत ना मी इकडे ब्लाऊज स्टिच करायला बसलेली आहे. तर संपूर्ण बंद गळ्याचा ब्लाऊज मी पाठीमागून शिवणार आहे आणि खूप झाक झीक अशी डिझाईनची मला आवडत नाही ब्लाऊज.
खूप साधे सिंपल ब्लाऊज मला आवडतात, मग ते पूर्णपणे झाकून पाकून बंद गळ्याचे असतील ना तरीही चालतील असं आहे माझं. आणि बघा इकडे ना प्रिन्सेस कटचा मी ब्लाऊज शिवते, तर पुढूनसुद्धा बोटनेक आहे आणि पाठीमागूनसुद्धा संपूर्ण बंद गळा आहे आणि बलून बाही अशा प्रकारचा मी ब्लाऊज शिवणार आहे.
तर संध्याकाळची वेळ आहे आणि गवती चहा घ्यायला आले होते मी. इथं कुंडीत गवती चहा लावलेला आहे. इतकी सुंदर कोकिळा ओरडते ना, तर म्हटलं चला तुम्हाला सुद्धा ऐकवावं. खूप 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 मंजूळ आवाज आहे, की किती भारी वाटतं ना हे सगळं ऐकायला. तर हा फॅन ना बेडरूमचा खराब झाला होता, तर ते आता नीट करायला दादा आलेले आहेत. तर म्हटलं चला मस्तपैकी चहा करूया. तर आलं घातलेलं आहे आणि हा गवती चहा आहे ना, तर मस्तपैकी हा आधी धुवून घेते. अजूनही कोकिळेचा आवाज येतोच आहे. कुठंतरी जवळपासच बसलेली वाटतं. मस्त अशा आभाळात निवांत पक्षी उडतायत असो. आणि संध्याकाळ झालेली आहे, बरोबर 7 वाजलेले आहेत. आता चहा करते मस्तपैकी.
तर दुपारीच मी ब्लाऊज कटिंग करायच्या आधी घर संपूर्ण स्वच्छ करून ठेवलं होतं, कट्टा स्वच्छ करून ठेवला होता. आणि ते 2-3 दिवस झालं ना बेडरूमचा फॅन ना बिघडलेला आहे, तर ते दुरुस्त करण्यासाठी ना दादा आले होते, तर त्यांच्यासाठी ना चहा ठेवलेला आहे. तर मस्तपैकी गवती चहा, आलं आणि लवंग मस्तपैकी घातलेली आहे त्यामध्ये. आता त्यामध्ये ना तुम्ही दालचिनीसुद्धा घालू शकता, म्हणजे हा ना चहा मस्तपैकी औषधी चहा होणार आहे. तर नक्कीच असा चहा तुम्ही पावसाळ्यामध्ये करून प्या. तुम्ही जर चहाप्रेमी असाल ना तर तुम्हाला हा चहा नक्की आवडेल. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे ताईंनो. आणि बघा दुपारी घासलेले जे भांडे आहेत ना ते मी गॅलरीमध्ये वाळत घातले होते, ते छान सुकलेले आहेत. तर ते आता मी मांडून घेते मांडणीला. आणि संध्याकाळचं बघा हे असं वातावरण तयार झालेलं आहे. तर असो ताईंनो, आता बघा हा फॅन काढलेला आहे आणि स्वच्छ करायचा आहे. बघा किती घाण झालेला आहे. वेळोवेळी स्वच्छ करत असताना सुद्धा ना जी काही ठिकाणी ना आपला हात पोहोचत नाही. तर बघा आता इकडे दिवाबत्तीसुद्धा केलेली आहे आणि हा फॅन आहे ना आधी मी स्वच्छ करून घेणार आहे. तर असं घर बघा संपूर्ण आवरलेलं आहे. आणि आता त्या दादांना मी चहा पाणी विचारलं, चहा पाणी त्यांचासुद्धा झालेला आहे, जे फॅन दुरुस्त करायला आलेले आहेत. आणि सिंकमध्ये सुद्धा जास्त काही भांडे नाही आहेत. आता मीच फक्त चहा घ्यायची राहिले होते, तर सर्वात आधी मी चहा घेते आणि मग असं हे सगळे फॅनचे जे पाते आहेत ना मस्तपैकी चकाचक घासून काढणार आहे ताईंनो. कारण ना आपला हात पोचत नाही, आपला आपल्याला वाटतं की ते खूप स्वच्छ व्हावं मनापासून, मग स्टूल घेऊन आपण स्वच्छ करत असतो वर हात करून, पण ते खूपच अवघडल्यासारखं होतं आपल्याला. जर आपल्याला असे पाते दर महिन्याला जर खोलता आले ना, तर मी तर रोजच खोलून घासेन ताईंनो. तुमच्या पण मनाला असं वाटत असेल, मी पण स्वच्छता प्रेमी आहे खूप, तर त्याच्यामुळं ना मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट ना खोलून स्वच्छ केली पाहिजे. आणि बऱ्याचदा ना ती माझ्याकडनं बिघडते आणि आहो कारभाऱ्यांचे माझे अधूनमधून भांडणं होतात बरं का या गोष्टीवरनं. तर असो ताईंनो, आता हा चोथा छान चोथ्यानं ना हे फॅनचे पाते मस्त चकाचक घासते. तर असो, आता आजच्या ब्लॉगचा मी इथंच करते एंड. पाते जे आहेत स्वच्छ घासून झाल्यानंतर चोथ्यानं मी आता परत स्वयंपाकाला लागणार आहे. तर असं आहे माझं दिवसभराचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. Bye bye. आता इथून पुढे ना हे पाते वगैरे घासून झाल्यानंतर मी स्वयंपाकाला लागणार आहे. तर असं असतं छोटंसं माझं रुटीन दिवसभराचं, अगदी गडबडीतलं थोडं थोडकं रुटीन मी तुमच्याबरोबर दररोज शेअर करत असते. Bye bye.